हॅलो, नमस्कार. Hashtag Rupa's cooking and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बाजरीचं पीठ लावून कोळंबीचा रस्सा. हो, खूप छान होतो. चला पाहूया साहित्य काय काय आहे. भाजलेलं खोबरं आणि कांदा हे मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वाटण्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, आलं आणि लसूण. आणि हो, हे आहे बाजरीचं पीठ. मी दोन छोटे चमचे बाजरीचं पीठ घेतलं आहे. मस्त त्याला थोडंसं भाजून घ्यायचं की मग आपल्या कालवणाला दाटसरपणा खूप छान येतो. आणि मसाल्यांमध्ये लागणार आहे हळद. मी ते मालवणी मसाला घेतला आहे, पण तुम्ही जो पण कोणता घरगुती तुमचा वापरत असलेला मसाला इथे वापरू शकता. जिरे पावडर, धणे पावडर आणि मीठ. आणि मी ते अर्धा किलो कोळंबी घेतली आहे, त्याला मी हळद आणि मीठ हे अर्धा तास लावून ठेवले. चला आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथं मी खोबरं वाटून घेतलं आहे. भाजलेलं खोबरं होतं ते मी आधी वाटून घेतलं. आता यातच हा भाजलेला कांदा, आलं लसूण आणि कोथिंबीर. आणि हे पीठ भाजलेलं, बाजरीचं भाजलेलं पीठ हे पण ॲड करून घेऊयात. आता हे पण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, आणि छान भाजून घेऊया. हळद आणि मीठ लावून ठेवलेली कोळंबी ती पण कांद्यासोबत छान परतून घ्यायची.
कोळंबीला पाणी सुटतं, त्यामुळे तिला पाच दहा मिनटं असं झाकून ठेवूया आपण. टोमॅटोला छान पाणी सुटलंय. आता यामध्ये आपण हा भाजून वाटून घेतलेला मसाला, यात मी बाजरीचं पीठसुद्धा मिक्स करून वाटून घेतलंय. मसाले मिक्स करून घेऊया. सर्वात आधी धणे जिरे पावडर, आपला घरगुती मसाला किंवा मालवणी मसाला, हळद आणि मीठ. हे छान मिक्स करून पाच मिनिटं याला झाकून ठेवायचं.
झाकण काढून घेतलं. आता यामध्ये गरम पाणी, आपल्याला हवं तितकं पाणी ॲड करू शकता. मी इथं जास्त रस्सा करणार आहे, त्यामुळे इथं मी जास्त पाणी ॲड इथे करणार आहे. रश्श्याला एक उकळी येऊस तर आपण वाट बघूया. कोळंबीचा रस्सा छान उकळतोय आणि मुद्दामच जास्त केलाय, सर्दी झाली आहे ना, मग जरा गरम गरम पिलं की बरं वाटेल. आणि हो, हा रस्सा जर बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाल्लात तर त्याची चव एकच नंबर. मला माहिती आहे की बाजरीच्या भाकरीसोबत चिकन मटण रस्सा छान लागतो, पण कोळंबीच्या रश्श्यासोबत सुद्धा बाजरीची भाकरी नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला. आता कोळंबी शिजूस तर आपण वाट बघूया.
कोळंबी शिजली आहे आणि आपला कोळंबीचा बाजरीच्या पीठातील रसासुद्धा तयार आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? चला पटापटा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं आहे ते. चलो बाय बाय.